नमस्कार. आज आपल्याकडं एक एम बी ए शिक्षण झालेल्या मुलीचे आई वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. अ, सांगा साहेब, तुमच्या मुलीचं नाव काय?
प्रिया बबनराव इनामे.
बरं बरं. आणि शिक्षण काय तिचं?
बी सी ए करून एम बी ए केलेलं.
बरं बरं.
परत मार्केटिंगचा, डिजिटल मार्केटिंगचा कोर्स पण केला तिने.
सध्या
हां हां.
आणि वर्षभर ती हैदराबादला पण होती, तिथं जॉब लागला.
हां हां.
परंतु मग तिथं ते खाण्यापिण्याचं तिला काही सूट होत नव्हतं, म्हणून आम्ही परत इथं आणलं.
हां.
इथं आणल्यावर मग एक महिन्यातच परत तिला राजुरी स्टीलमध्ये जॉब लागला.
हां. हां.
आणि आता तिनं तो स्विच केला आणि अ, दुसऱ्या कंपनीमध्ये आता पुण्याला ती जॉईन झाली.
नवीन कंपनी. पुन्हा
पुण्याला जॉईन झाली का आता?
पुण्यात जॉईन.
हां, जॉईन झाली.
बरं झालं, पुण्याला इथं होतं म्हणून थोडंफार लोकांना पुण्यात.
नाही, ती म्हणजे क- पुण्याला पण ऑफिस होतं त्यांचं, एक इथं ऑफिस होतं.
हां.
पण मग आम्हाला
हां.
इथं पेमेंट कमी.
वाटलं लग्न झाल्यावर तर ती जाणारच आहे, मग थोड्या दिवस राहील बुवा आपल्याकडे, इथं ऑफिस आहे म्हणून.
हां हां. हां हां.
पण आता तिनं म्हणजे कंपनीच चेंज केली, मग तिचं दुसरीकडे सिलेक्शन झालं आता.
हां हां.
आता ती दुसऱ्या कंपनीत आहे, पुण्याला आहे आता.
बरं बरं. मग घरून काम आहे का कसं आहे?
नाही नाही, ऑफिस.
ऑफिस.
हां.
ऑफिसला जावं लागतं. बरं. अं, काय अपेक्षा आहे आता तुम्ही आई म्हणून जावई कसा पाहिजे तुम्हाला?
नाही, दिसायला सुंदर, प्रॉपर्टी कमी असली तरी चालतं, पण त्याच्या पोटापाण्यापुरतं पॅकेज पाहिजे.
हां.
म्हणजे बरंसं थोडंसं जरा कसं आजकाल कसं आहे म्हणजे थोड्या याच्यात तर काही होत नाही, पण मग पंधरा एक लाखाचं पॅकेज,
दहा पंधराचं पॅकेज.
हां.
बारा पंधरा लाखाचं पॅकेज आणि शेती थोडीफार नाही म्हणून एक आपली सपोर्ट म्हणून असं नावापुरती.
हां. हां. किती, दहा एकर, पन्नास एकर?
नाही नाही नाही, दोन पाच एकर.
नाही नाही, एवढी नाही. <chuckles> दोन दोन पाच एकर, दोन अडीच तीन एकर अशी चालते आपल्याला.
हां.
कारण आजकाल काही शेती करत नाही कोणीच.
बरं बरं. हां हां. पण ते नावाला लागतं आहे.
मुलगी शे- पण उगा सपोर्ट म्हणून आपलं जरा थोडंसं पाहिजे असं.
पाहिजेच. हां. अजून काय शे घर पाहिजे?
आणि घर असलं तर छोटं मोठं ठीक आहे बाबा.
हां हां.
हां, स्थायिक पण इथं औरंगाबादला पाहिजे, आई वडील.
आई वडील औरंगाबाद.
आई वडील औरंगाबाद, कारण आपल्या मुली कधी शेतात म्हणजे गावाकडे गेलेलेच नाही, त्याच्यामुळे त्या सूट होऊ शकत नाही खेड्यात.
हां हां.
आपण जरी म्हणतोय की बाबा <clears throat> सणावाराला किंवा अ, दो आठ चार दिवस असं पाहिजे, पण तेवढ्याही त्या नाही राहू शकत अशा म्हणजे.
हां.
एक दोन दिवस
हां, त्याच्यासाठी आई वडील इथं, मुलगा कुठेही असला तरी चालतो.
आई वडील सिटीत असले म्हणजे मग खेड्यात जायचं काम नाही.
हां.
आणि ते जर खेड्यात असले तर तो सणाला गेला म्हणजे जावंच लागेल.
<chuckles> गेलं म्हणजे जावंच लागतं.
हां.
मग तिथं ते मग थोडंसं इकडं तिकडं होतं, मग हलतं ते जरा
कसं कसे
हां.
असं वातावरण ते झालं की मग हलतं जरा दोघांमध्ये असं, मग ते
वातावरण खराब होतं.
हां हां.
नको आहे आपल्याला. आणि माणसं चांगले पाहिजे घरचे.
हां हां.
बाकी प्रॉपर्टी कमी असली तरी चालतं, पण माणसं चांगले पाहिजे.
मुलगा
हां.
मुलगा निर्व्यसनी पाहिजे
निर्व्यसनी
हां.
मेन म्हणजे.
निर्व्यसनी म्हणजे पिणारा नको.
हां.
खाणारा चालतो.
खाणारा पाहिजे पण पिणारा नको.
हां, तुम्ही खाता का?
आम्ही खातो.
हो, आम्ही खातो.
<chuckles>
हां हां.
त्यांना दिवस खानदानात आमच्या कोणी पित पण नाही आणि पिणारा आम्हाला चालत नाही.
खातो पण पीत आमच्या खानदानात कोणीच नाही.
हां हां हां.
पिणाऱ्याला आम्ही जवळ पण उभं नाही नाही नाही,
कधी मध्ये मित्रांना पाजली
नाही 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 नाही.
नको.
असं अं, ती मित्रांना असं कधी मधी?
नाही नाही, ते स्पष्ट सांगायचं का बा नाही.
नाही ना.
हां.
त्यांनी स्पष्ट, समोरच्यानं स्पष्ट सांगायचं का आमचा मुला कप्पीतच नाही.
हां, हां.
कधी-मधी आणि ते काय ते एकच आलं ना सर.
एकच आलं कधी मध्ये घेणं काय आणि रोज घेणं काय,
हां, हां.
ते नकोच.
एकच आलं पिणारा नको.
बरं, बरं.
हा, सेम टू सेम पोस्टिंग मोठा आला.
बा त्याच्यानं आम्ही म्हणतो प्रॉपर्टी कमी असली चालेल, माणसं चांगले पाहिजे, फक्त पिणारा नको, व्यसन नको त्याला.
हं, हं, हं.
थांबा
कुटुंब, आई-वडील चालता का?
चालते ना, चालते.
चालतात चालतं,
पोस्ट
भाऊ-बहीण चालतील.
आई वडील भाऊ बहीण ते तर पाहिजेलच,
हां?
भाऊ-बहीण पाहिजे, सासू-सासरे पाहिजे, कारण सगळ्यांची गरज असते आजकाल.
सगळं पाहिजे. गरज सगळ्यांचीच आहे.
हां, हां.
असं नाही ना, की बुवा मग लागतातच मग.
त्यानं ड्युटी केलं म्हातारा म्हातारीनं पोरं सांभाळायची कोण? हां?
लागतात, जरुरीच आहे.
<laughs> कारण आपणही त्याच्यातच जाणार आहे ना आता.
D C
आपले पोरं जॉब करणार.
हां.
Government College of Engineering, Aurangabad.
आपण तर त्यांची मुलं सांभाळायला जावंच लागेल. इकडं काही असो आपलं, पण ते तर करावंच लागेल आपल्याला.
हां.
असे
आपलं कर्तव्य तेवढं ते ते लहानचे मोठे होईस्तोवर तरी ते करावंच लागतं.
कर्तव्य आपली जबाबदारी आहे. मग आपली जबाबदारी आहे ती. ती करावंच लागणार आहे आपल्याला.
अराजपत्रित अधिकारी
हं, हं.
तर अ
अभियंता, रचनाकार,
आता आम्ही आमच्या मुलीचं मुलगा आम्ही सांभाळतो,
हं. हं.
धारक, विभाग
तसं सांभाळावंच लागतं ना.
हं.
त्यासाठी आई वडील बहीण भाऊ पाहिजेलच.
महाराष्ट्र शासन, नगर परिषद, सिग्नल,
हं, हं, हं.
प्रत्येक कडे काम पडतं ना.
येथे कार्यरत.
जेवढे नाते जास्त राहिले तेवढे संबंध पण चांगले राहतात.
हां, जाणं येणं.
नुसतं एकटं राहणं म्हणून काही कामाचं नाही ना एकटं.
हं.
हा, म्हणजे मध्ये
नाही, नाही.
आता काही काहींचं वाटतं बा एकच मुलगा पाहिजे, नाही नको, बहीण नको, भाऊ नको, तसं नको आहे आम्हाला.
क्लास टू.
हं.
कुटुंब पाहिजे.
कुटुंब पाहिजे, चांगलं.
भरलेलं कुटुंब पाहिजे.
भरलेलं कुटुंबात आनंद असतो या. हं, हं.
आनंद असतो. तेच ना, भरलेलं कुटुंब पाहिजे. असं नको एकटंच.
एक
मुलीला जॉब करायचा ना पुढं कसं?
हां, कंटिन्यू, कंटिन्यू.
कंटिन्यू.
कारण जर उद्या त्यांना वाटलं नाही करायचं तर मग कसं?
मग आता ते त्यांच्यावर डिपेंड आहे.
उपविभागीय अधिकारी, रक्षा
ते पुढे काय करतील ते.
शक्यतो जॉबसाठीच आपण शिकवलेलं आहे ना.
संपदा, रक्षा मंत्रालय, भारत सरकार, मुंबईला आहे.
हां?
आपण गावाकडून कायसाठी आणलं की जॉब करण्यासाठी इथं शिकवलं आपण.
तो नाही नाही दोनशे पाच
मूळ गाव आमचं आतनूर, आतनूरहून आम्ही इथं आलो पन्नास किलोमीटर.
हं.
चाळीस ते पन्नास वर्षापासून इथंच राहतो. मुलांचे शिक्षण इथंच झाले.
हां.
सर्व्हिससाठी आपण गाव सोडलं आणि इथं आणलं. गावाची शेती पण सोडली मी.
हं, हं.
दहा एकर शेती आहे मला, शेती सोडून मी इथं मुलांना घेऊन आलो.
हं.
इथं शिक्षण केले आणि सर्व्हिससाठी आपण त्यांना हे केलं.
आता हा बीटेक E N T C
तर त्यांना मग सर्व्हिस पाहिजे भविष्यात पण
हं.
engineering,
करू दिली पाहिजे त्यांनी
करून
करू दिली पाहिजे.
पण.
दिली पाहिजे.
हो.
हं, हं.
सरकारी नोकरी, भारत सरकार, इंडिया air force,
कारण की एकाच्या याच्यावर होऊ शकत नाही ना. एकाच्या याच्यावर घर चालतं तर एकाचा बॅलन्स मागं पडतं, त्यांचाच फायदा आहे ना.
हं, हं.
आपलं तर काही दोन पैसे आपल्याला घेण्याची त्यांची आपली इच्छा नाही आहे.
superintendent M class two officer.
दोन पैसे त्यांना येणार तर त्यांच्या संसारात ते काम येईल.
थोडीफार म्हातारपणाला तुम्हाला दिल्या
नाही,
नाही नाही नाही
हां?
नाही, आपल्याला नको आहे.
नाही काहीच
हां.
परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे.
Indian air force.
<chuckles> शिकवलंय.
तुम्ही मेहनत केली, शिकवलं, काही थोडाफार
काहीच
हां.
आधार काही नको?
काहीच काहीच नाही.
काही नको. मुलगा भरपूर कमवतोय माझा.
हा, पण तो पासपोर्ट सहा
तो पण
असं.
इंच आहे ना.
सॉफ्टवेअर इंजिनिअर आहे पुण्याला.
हां, हां.
मोठी मुलगी एक पोलीस कमिशनर ऑफिसला आहे.
तर ते समाधानी पाहिजे.
हां, हां.
तिचं पण व्यवस्थित आहे.
एक इंचाचा नाही होणार का एखाद्या वेळेस त्याच्याकडून वापरायला.
मुलगा पण तो पण ज्याचं त्याचं सेटल आहे मस्त.
हां, हां, हां.
अपेक्षा नाहीच आहे आमची. आम्हाला दहा दहा बारा दहा एकर शेती बागायती कन्नड हायवेला.
हां, हां. इथं घर आहे.
हां. काही म्हणजे विषयच नाही आहे ना असं काही त्यांचं काही.
बरं, बरं. आता ही जी माहिती आहे तुमची आपल्या parth Maratha Vadhu Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकणार.
हां, चालेल.
हं?
अ, आपलं कसं आहे, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, असे याच्यावर मी हे व्हिडिओ बनवतो, टाकतो. या माध्यमातून एकच उद्देश आहे का ही माहिती अ, मुलांपर्यंत, मुलींपर्यंत पोहोचली पाहिजे. ज्यांचं कोणी लग्नाचं आहे ते व्हिडिओ बघून ते इथपर्यंत येतात किंवा एखाद्याला तुमची माहिती आवडली तर आमच्याशी संपर्क करतात आणि आम्ही त्यांना अगदी मोफत हे अ, फोटो बायोडाटा देतो.
हे ऑफिसर ऑफ एअरपोर्ट बोर्डे म्हणून आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये.
जरी नोंदणी असेल नसेल तरी यूट्यूबचे व्हिडिओ, इंस्टाग्रामचे व्हिडिओचे जी डाटा लागतो ना एखाद्याला, तर तो आम्ही अगदी मोफत देतो.
हा, पाच जणांचा मुलगा आहे, पाच फूट दहा इंच उंची आहे. हा, एअरपोर्टच्या जवळ होईल का?
चालेल.
चालेल.
अशा पद्धतीनं ज्या सरांचं एम बी ए, मुलीचं एम बी ए शिक्षण आहे, जॉबला आहे, आता सध्या पुण्यात जॉबला आहे.
एअरपोर्टमध्ये ऑफिस आहे.
ज्यांना असं पुण्यात नोकरी करणारी मुलगी पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.
ऑफिसर ॲट एअरपोर्ट.
आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.
एक पण आता सांगतो चालू एअरपोर्ट चालू असं.
तर आज सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमचं ऑफिस चालू असतं. वेबसाईट आहे आणि अशा पद्धतीनं ही प्रोफाईल ज्यांना पसंत पडली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि जर कोणी नवीन असेल चॅनलला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मंगेश लंके म्हणून होते पाच सहा.